कोपरगाव मतदारसंघातील दिव्यांग व्यक्तींचे जीवन स्वावलंबी होऊन त्यांना आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर करून सर्वसामान्य नागरिकांप्रमाणे आयुष्यात जगता यावे यासाठी प्रयत्न करीत आहे यापुढील काळातही दिव्यांगांना सन्मानाने जगण्याची समान संधी मिळावी आणि त्यांच्यातील आत्मविश्वास पुन्हा जागा व्हावा यासाठी दिव्यांगांच्या वेदना दूर करून त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी मी सदैव तत्पर आहे अशी ग्वाही आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट कोपरगाव येथे फेलोशिप ऑफ फिजिकल हँडिकॅप मुंबई व आमदार आशुतोष काळे यांच्या सहकार्यातून कोपरगाव मतदारसंघातील दिव्यांग बांधवांना आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते कृत्रिम अवयव व आवश्यक साहित्य वाटप करण्यात आले त्याप्रसंगी ते बोलत होते या वास्तूंचं वाटप त्या ठिकाणी राहिलेलं होतं तर मी त्या दिवशी काही इमर्जन्सी आल्या कारणा बाहेर गेलो होतो परंतु वय मागायला हे वाटप त्या ठिकाणी कर्जाचं नियोजन केलं त्यांच्या माध्यमातून आपल्याला आधार देण्याचा प्रयत्न त्यांच्या सर्वांच्या वतीने होत असतो सर्वांना कल्पना आहे आपण गेले पाच वर्ष सातत्याने दर महिन्याच्या कर्ज आपले जे बांधव असतील कमी असतील त्यांचे सर्टिफिकेट काढण्याचं बाकी आहे त्यांच्यासाठी आपण वाहण्याची व्यवस्था केली त्याच्यामुळं जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांना जे काही शासकीय अनुदान आहे ते त्यांना मिळायला सुरुवात झालेली तसेच हे जे काही कॅम्प आपण आयोजित करतो आरोग्य असतील किंवा आवश्यक असतील याचं वाटप आपण गेल्या पाच वर्षामध्ये आहे की आपण केले नाही आणि या कॅम्पसाठी सुरुवातीपासूनच आपल्याला फेलोशिप ऑफ जे फिजिकली हॅन्डल या संस्थेचा मदत त्या ठिकाणी झाली म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने त्या संस्थेच्या आपल्या प्रतिनिधी लांबा मिळाले आणि त्यांच्या सर्व सरकारांचे आभार मानतो आपण सातत्याने या बांधवाला आभार देण्यासाठी मदत केली आपण सर्वजण मोठ्या संख्येने आले ठीक आहे आपलं आयुष्य जरी आपल्याला लोकांनी ही गोष्ट करी दिली असेल बाकीच्या गोष्टी आपल्याला चांगल्या प्रेमच्या दिल्या म्हणून तो मनामध्ये अशा पद्धतीने दैनंदिन जीवनामध्ये या सगळ्या गोष्टींवर मान करून आपलं जीवन जगत असतात तशाच पद्धतीने तुमच्या पुढच्या काळामध्ये देखील कुठल्या प्रकारची जर मदत झाली मला काही त्या ठिकाणी सांगावं आपल्या अडचणी वर्षासाठी आहे माझे प्रयत्न चालू राहतील चालू आहे एवढे नाही त्यांनी सांगतो आपल्या सर्व दिव्यांग बाजूंसाठी बाकीच्या अनेक गोष्टी काही करता आल्या ही सर्व उपकरणे आमच्या संस्थेमध्ये आमचेच अपंग प्रशिक्षणार्थी आणि कर्मचारी म्हणून आणि या गोष्टीचा आम्हाला खूपच अभिमान आहे त्यांच्यासाठी जोरदार स्वर्गीय श्रीमती फातिमा इसमाई यांनी के स्थापना केली होती त्यांची स्वतःची मुलगी अपक होती आणि त्यामुळे त्यांनी या संस्थेची स्थापना केली संस्थेचे उद्घाटन भारताचे पहिले पंतप्रधान माननीय श्री जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते करण्यात आले आमच्या संस्थेला एकोणसत्तर वर्ष पूर्ण झाले आहे तसेच आमच्या संस्थेत एकूण आठ विभाग आहेत अशी शॉप कार्पेंट्री हूम ऑफिस अकाउंट सेक्शन प्रिंटिंग सेक्शन टेलरिंग सेक्शन एसे सैक्शन आधे एकशे दहा प्रशिक्षण संस्थे मध्य तीन प्रकार सड़क दी पेले शारीरिक अवंग दुसरे मत बंधन तीसरे मुखबंधन व्या अठार वर्ष प्रशिक्षणार्थी पंचेचाळीस वर्ष खाली जे असतील त्या व्यक्तींना आम्ही संस्थेमध्ये प्रवेश देतो आणि ते कोणत्या डिपार्टमेंटला काम करू शकते ते कौन्सिलिंग करून ठरवलं जातं त्यांना दरमहा पंधराशे रुपये विद्या स्वरूपात दिले जाते तसेच सकाळचा चहा नाश्ता दुपारचे जेवण ओफट व सुविधा त्याचप्रमाणे पंधरा दिवसातून एकदा त्यांचं मेडिकल चेकअप करून त्यांना मोफत औषधं पण दिली जात त्याचप्रमाणे योगा शिकवला जातो वैज्ञानिक प्रेम देतात दररोज फिजिओ देते संस्कृतातले सर्व प्रशिक्षण प्रशिक्षणार्थी व कर्मचाऱ्यांसाठी सहलीचे स्पोर्ट्स आयोजन केले जाते फेलोशिप ऑफ दी फिजिकली हँडिकॅप मुंबईचे पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शंकराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे पदाधिकारी माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य माजी नगरसेवक दिव्यांग बांधव व त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते